बारा दिवसात चांदीच्या भावात प्रति किलो सहा हजाराची घट, सोन्याच्या भावातही घट. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील मंदी व आखाती देशातील युद्धाच्या सावटाचा परिणाम. देशभरात प्रसिद्ध असलेल्या खामगाव येथील बाजारपेठेत चांदी खरेदी करण्यासाठी गर्दी. गेल्या महिन्यात तेजीत असलेले चांदीचे भाव या महिन्यात मात्र कमी होताना दिसत आहेत. आखाती देशातील युद्धाचे ढग व जागतिक बाजारपेठेत चांदीच्या मागणीला असलेले असलेली मंदी या कारणामुळे गेल्या महिन्यात शहाऐंशी हजार रुपये प्रति किलो असलेली चांदी मात्र आज ऐंशी ते ऐंशी हजार पाचशे रुपये प्रति किलो घसरली आहे. तब्बल बारा दिवसात चांदीच्या दरात सहा हजार रुपये प्रति किलो इतकी घसरण झाल्याने लग्न सराईच्या दिवसात चांदी खरेदी करण्यासाठी खरेदीदार खामगाव येथील चांदीच्या बाजारपेठेत गर्दी करताना दिसत आहेत. सोन्याच्या भावात देखील आठवडाभरात मोठी घट दिसत असून गेल्या महिन्यात बहात्तर हजार रुपये प्रति दहा ग्राम अस गेलेले सोने आता अडुसष्ट हजार रुपये प्रति दहा ग्राम बघायला मिळत आहेत. देशभरात प्रसिद्ध असलेल्या चांदीच्या बाजारपेठेत मोठी गर्दी दिसत आहे. चांदीच्या भावात घट का का होत आहे या संदर्भात सराफा असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर कमल जांगीड यांनी माहिती दिली.
चांदी के भाव जो सत्तासी हजार के करीब हो गए थे, उसमें अभी काफ़ी गिरावट देखने को मिली है. इसमें करीबन छः हजार रुपये किलो की इसमें गिरावट आई है और इसके कारण ग्राहकी के अंदर बहुत बढ़ोतरी हो रही है. और इसका मुख्य कारण फेडरल रिजर्व ने जो रेट्स के अंदर कटौती करने का किया था, वो नहीं किया है. और दूसरा मुख्य कारण जियोपॉलिटिकल जो टेंशन थे, वो सुधरने के हालात में आ रहे हैं. ये दो कारण, इस इसी कारण के ये चांदी के अंदर गिरावट आई है.
खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव, बुलढाणा.